वेळोवेळी मंत्री महोदयांना आमची मागणी आहे की
नाही नाही, बोलू द्या त्यांना, बोलू द्या, बोला.
सदरील ठिकाणी समृद्धी महामार्ग जात असताना मोठ्या प्रमाणावर आमच्याकडे कारखानदारी सुरू झालेली आहे. त्याच्या अंडरपाससाठी 7 मीटरची जागा सोडावी अशा प्रकारची आमची मागणी आहे, जेणेकरून ट्रॅक्टर्स असतील, ऊसाच्या ट्रॉली असतील, हार्वेस्टर असतील, त्यातून जातील. पण आमची वेळोवेळी मागणी अशी आहे की एक 7 मीटरचा अंडरपास जागोजागी सोडावा लागेल, नाहीतर मोठा फेरा मारून आमच्या ट्रॅक्टरवाल्याला, ऊसावाल्यांना 10-20 किलोमीटरचा फेरा मारून तिथे यावं लागतं. अध्यक्ष महाराज, तर आपण हा 7 मीटरचा अंडरब्रिज सोडणार का जागोजागी, हा माझा एक प्रश्न आहे. दुसरा माझा प्रश्न असा अध्यक्ष महाराज, परभणीमध्ये जर काम चालू असताना मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे. जिथं 2 मीटरचं खोलीकरण करण्याचं ग्रीन ट्रिब्युनलचं परमिशन असताना 6-6 मीटरचं खोलीकरण तिथं केलेलं आहे जिथं मुरुम काढण्यासाठी, आणि जवळपास हजारो एकर खोलीकरण झाल्यानंतर 2 मीटरच्या ऐवजी 6 मीटर खोदल्यानंतर कलेक्टरला दिव्य स्वप्न पडलं आणि कलेक्टरांनी सांगितलं की आता 2 मीटर नाही, 6 मीटर नाही, 2 मीटर वाचा.
प्रश्न काय आहे विचारताय काय?
अध्यक्ष महाराज, फार महत्त्वाचा विषय हा. 6 मीटरच्या ऐवजी 2 मीटर वाचा अशा प्रकारचं कलेक्टरने एक पत्र काढलं आणि जेवढा काय भ्रष्टाचार होता त्या भ्रष्टाचारावर पांघरून घालण्याचं काम या निमित्तानं शासनानं केलेलं आहे. तर आपण याची संपूर्ण चौकशी करणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. अध्यक्ष महाराज, नदी काठी सुद्धा 50 मीटरच्या वर आपल्याला खोदकाम करावं लागतं, 50 मीटरच्या आत खोदकाम झालेलं आहे. या मोंटो कार्लो कंपनीला अध्यक्ष महाराज 200 कोटी रुपये दंड लागलेला आहे, पण 1 रुपया सुद्धा दंड आज भरलेला नाही. म्हणून याची संपूर्ण चौकशी आपण करणार का, आणि चौकशी करत असताना चौकशी झाल्यानंतर त्याचा संपूर्ण रिपोर्ट या पटलावर ठेवणार का, अशा प्रकारचा माझा आपल्याला 3 प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, प्रश्न आहे पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदर ते हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाला जोडणारा हा जो काही रस्ता आहे या संदर्भातला हा प्रश्न आहे. आपण जे काही मुद्दे ठेवले ते निश्चितपणे तपासून.